आजच्या आपण व्हिडिओमध्ये भगवद्गीतेच्या अध्यायाची थोडी माहिती घेणार आहोत. बरेच दिवस व्हिडिओ नव्हता आला, काही कारणास्तव, कारण तब्येत ठीक नव्हती, त्याच्यामुळे काही दिवस मला व्हिडिओ काही पोस्ट नाही करता आले. तर आत्तापासून आपण एक भगवद्गीतेची सिरीज स्टार्ट करणार आहोत. म्हणजे भगवद्गीतेविषयी आपण थोडीशी माहिती आणि जे अध्याय आहेत जे मराठीत आहेत, लोकांना सहज भाषेत समजतील अशा पद्धतीने मी भगवद्गीतेचे अध्याय मराठीमध्ये प्रस्तुत करणार आहे. आणि या भगवद्गीतेचं महत्त्व ज्यांना पितृदोष आहे त्यांना माहीत असेल की हे भगवद्गीता वाचल्याने बरेच आपले प्रॉब्लेम सॉल्व्ह होतात. म्हणजे अक्षरशः म्हणतात ना की पितृदोषामुळे भरपूर प्रॉब्लेम्स होतात. काय काय होतात तुम्हाला पण माहीत असेल. विवाहामध्ये अडथळा येतो, व्यवसाय नोकरीमध्ये यश येत नाही, नातेवाईकांमध्ये कुठे म्हणजे म्हणतात ना जमत पटत नाही, खूप अशा गोष्टी असतात. प्रत्येक गोष्टीत अडथळा की कशातच आपल्याला यश येत नाही. हा पितृदोष सगळ्यात प्रखर असेल तर पितृशांती करून पण जर काही उपयोग होत नसेल तर सगळ्यात शेवटचा मार्ग हा भगवद्गीता आहे. अगदी स्वामी समर्थांनी देखील स्वप्नात मला म्हणजे आम्हाला मला देखील पितृदोष आहे तर मला भगवद्गीताच वाचायला सांगितलेली आहे. आणि हा जेव्हा तुम्ही वाचायला घेता ना तेव्हा तेव्हा तुम्हाला तुमच्या प्रगतीमध्ये येणारे अडथळे हळूहळू दूर होतात आणि याचा खरोखर गुण येतो. बऱ्याच अशा लोकांनी सांगितलेलं आहे की आम्हाला म्हणजे आमचं आयुष्य आहे ते पूर्ण संकटाने घेरलेलं होतं, पण तेव्हा आम्ही भगवद्गीता वाचायला गेलो तेव्हा त्या आमच्या आयुष्यात सकारात्मक बदल व्हायला लागले. त्यामुळे तुम्हाला सांगेन की अगदी आत्ता नाही जमलं तरी नवीन वर्षात तरी तुम्ही भगवद्गीता वाचायला स्टार्ट करा. जमेल तसं तुम्ही तशा पद्धतीने वाचायला घ्या. खरे तर म्हणतात की रोज दोन दोन अध्याय, पण इतकी मोठी भगवद्गीता वाचणे शक्य नाही. निदान रोज एक अध्याय जरी वाचला किंवा आता मी फक्त मराठीत तुम्हाला देते ते जरी वाचलं तरी किंवा ऐकलं तुम्ही तरी पण खूप तुम्हाला त्याच्यामध्ये सकारात्मक बदल जाणवेल. आता तुम्हाला माहीतच आहे की भगवद्गीतेमध्ये अठरा अध्याय आहेत, तर प्रत्येक अध्यायामध्ये आपण थोडीशी त्याची म्हणतात ना समरी पाहूया. तर पहिला अध्याय आहे अर्जुन विषाद योग, म्हणजे कुरुक्षेत्रातील युद्धस्थळात सैन्याचे निरीक्षण. ज्यावेळी दोन्ही पक्ष युद्धाच्या पावित्र्यात उभे राहतात त्यावेळी महारथी अर्जुनाला दोन्ही पक्षातील नातेवाईक, गुरु, मित्र युद्धाला आणि जीव द्यायला सिद्ध असल्याचे दिसते. शोकाकुल मोहग्रस्त झाल्याने अर्जुनाची शक्ती फार खचून जाते, मन गोंधळून जाते आणि तो युद्ध करण्याचा निश्चय सोडून देतो. तर हा सगळा घटनाक्रम अध्याय एकमध्ये आहे आणि त्याचं नाव आहे अर्जुन विषाद योग. अध्याय दोनमध्ये सांख्ययोग म्हणजे गीतेचा सार आहे. त्याच्यामध्ये अर्जुन भगवान श्रीकृष्णांना शरण जाऊन त्यांचे शिष्यत्व करतो. नश्वर नश्वर भौतिक शरीर आणि नित्य आत्मा यांच्यातील मूलभूत अंतर स्पष्ट करून श्रीकृष्ण उपदेशाला प्रारंभ करतात. देहांतराची पुनर्जन्म प्रक्रिया, परमेश्वराची अहैतुक सेवा आणि साक्षात्कारी पुरुषांची लक्षणे याविषयी भगवान श्रीकृष्ण त्याला उपदेश करतात. जेव्हा अर्जुनाच्या मनात विचार येतो की समोर जे लढायला उभे आहेत ते आपलीच माणसं, त्यांच्याजवळ कसं युद्ध करणार, तेव्हा श्रीकृष्ण त्याला उपदेश करतात. आणि हे सगळं दुसऱ्या अध्यायात आहे. अध्याय तिसरा, जो कर्मयोग नाव आहे. या भौतिक जगामध्ये प्रत्येकाला कोणते ना कोणते तरी कर्म करायला हवे, परंतु आपण केलेले कर्म आपल्याला या संसारात बांधून ठेवू शकते अथवा मुक्त करू शकते. निष्काम भावनेने भगवंताच्या आनंदप्रित्यर्थ कर्म केल्याने मनुष्य कर्माच्या फेऱ्यातून क्रिया आणि प्रतिक्रिया मुक्त होऊ शकतो आणि आत्मा तथा परमात्मा याविषयी दिव्य ज्ञान प्राप्त करू शकते. या अध्यायामध्ये कसं दिलेलं आहे की तुम्हाला फक्त कर्म करायचे, तुम्हाला फळाची अपेक्षा ठेवायची नाही आहेत, कारण योग्य ते फळ देणं हे परमेश्वराच्या हातात आहे आणि ते त्याच्यावर सोपवायला हवे. अध्याय चार हा ज्ञान कर्म संन्यास योग, दिव्य ज्ञान असं नाव आहे चौथ्या अध्यायाचं. दिव्य ज्ञान म्हणजे आत्मा, परमेश्वर आणि त्यांच्या परस्पर संबंधाविषयीचे ज्ञान हे होय. हे ज्ञान शुद्ध करणारे, मुक्ती देणारे असते. हे ज्ञान निष्काम भक्ती किंवा कर्मयोगाचे फळ असते. भगवान श्रीकृष्ण गीतेचा प्राचीन इतिहास, भौतिक जगातील त्यांच्या वारंवार होणाऱ्या अवतरणाचे महत्त्व आणि गुरुला शरण जाण्याची आवश्यकता याविषयी उपदेश करतात. अध्याय पाचवा आहे कर्म संन्यास योग, कृष्ण भावना भावित कर्म. बुद्धिमान मनुष्य दिव्य ज्ञानरूपी अग्नीत शुद्ध होऊन वरकरणी सर्व प्रकारची कर्मे करीत असतो, परंतु आतून मात्र कर्माच्या फळाचा त्याग करून शांती, विरक्ती, आध्यात्मिक दृष्टी आणि आनंद प्राप्त करतो. अध्याय सहावा आहे ध्यानयोग. तर यामध्ये काय आहे की अष्टांग योग प्रक्रिया म्हणजे एक यंत्रवत चालणारी ध्यानक्रिया. मन आणि इंद्रिय नियंत्रित करून परमात्म्यावर म्हणजे परमेश्वराचे आपल्या हृदयात स्थित असलेले रूप ध्यान केंद्रित करावे. या प्रक्रियेचे अंतिम फळ म्हणजे समाधी किंवा स परमेश्वराचा पूर्ण साक्षात्कार होय. अध्याय सातवा ज्ञान विज्ञान योग, भगवत ज्ञान. या सातव्या अध्यायात काय सांगितले आहे की भगवान श्रीकृष्ण परमसत्य आहेत. अखिल भौतिक आध्यात्मिक अस्तित्वाचे आदिकारण तथा पोषणकर्ते तेच आहेत. महात्मागण भक्तिपूर्वक त्यांना शरण जातात, परंतु पापी लोक इतर गोष्टींच्या पूजेमध्ये मनाला गुंतवीत राहतात. अध्याय आठवा अक्षरब्रह्म योग भगवत प्राप्ती. भगवान श्रीकृष्णांचे आयुष्यभर भक्तिपूर्वक स्मरण केल्याने आणि विशेष करून मृत्यूसमयी स्मरण केल्याने मनुष्याला त्याचे परमधाम प्राप्त करता येते. त्यांचे धाम भौतिक जगाच्या पलीकडे आहे. अध्याय नऊ राजविद्या राजगुह्य योग परमगोपनीय ज्ञान असे या अध्यायाचे नाव आहे. तर भगवान श्रीकृष्ण परमेश्वर आणि परमाराध्य आहेत. भक्तीच्या माध्यमाद्वारे जीवात्म्याचा त्याच्याशी शाश्वत संबंध असतो. शु शुद्ध भक्ती पुन्हा जागृत केल्याने मनुष्य श्रीकृष्णाचे वैकुंठ लोकातील परमधाम प्राप्त करू शकतो. अध्याय दहावा आहे विभूती योग, श्री भगवंताचे ऐश्वर्य. भौतिक किंवा आध्यात्मिक जगतामध्ये बळ, सौंदर्य, वैभव किंवा उद्धतपणाचे प्रदर्शन करणाऱ्या सर्व घटना म्हणजे श्रीकृष्णाच्या दैवी शक्ती तथा ऐश्वर्याचे एक आंशिक प्रकटीकरण होय. सर्व कारणांचे अधिकरण तथा सर्व वस्तूंचे सार असलेले भगवान श्रीकृष्ण हे सर्वांचे परम आराध्य दैवत आहेत.
अध्याय अकरावा, विश्वरूप दर्शन योग. विश्वरूप. अकरावा अध्याय सगळ्यात महत्त्वाचा अध्याय असं मानलं जातं पूर्ण भगवद्गीतेमध्ये. तर या अध्यायात काय आहे, तर भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला दिव्यदृष्टी प्रदान करतात आणि विराट रूप दाखवतात. अशा प्रकारे ते स्वतः परमेश्वर असल्याचे सिद्ध करून दाखवतात. श्रीकृष्णांचे सर्वांगसुंदर मानवसदृश्य शरीर हेच परमेश्वराचे मूळ रूप आहे. मनुष्य केवळ शुद्ध भक्तीद्वारेच हे रूप पाहू शकतो. अध्याय बारावा, भक्तियोग, श्रीकृष्णांची प्रेममयी सेवा. भगवान श्रीकृष्णांचे शुद्ध प्रेम प्राप्त करण्यासाठी भक्तियोग सर्वात सुलभ तथा श्रेष्ठ साधन आहे. या परमपथाचे अनुसरण करणाऱ्यांमध्ये दिव्य गुण उत्पन्न होतात. अध्याय तेरावा, क्षेत्रक्षेत्रज्ञ विभाग योग, प्रकृती, पुरुष आणि चेतना. ज्या मनुष्याला शरीर, आत्मा आणि या दोघांच्या पलीकडे स्थित असलेला परमात्मा यांच्यातील भेद समजतो तो भौतिक जगातून मुक्त होऊ शकतो. अध्याय चौदावा, गुणत्रय विभाग योग, त्रिगुणमयी माया. हा चौदाव्या अध्यायाचे नाव आहे. सर्व देहधारी जीव सत्व, रज आणि तम या भौतिक प्रकृतीच्या तीन गुणांच्या नियंत्रणाखाली असतात. हे गुण म्हणजे काय, तर आपल्याला नियंत्रित कसे करतात, त्यांच्या पलीकडे जाऊन आपण मुक्त कसे होऊ शकतो आणि ज्याने अशी मुक्तावस्था प्राप्त केली त्यांची लक्षणे कोणती, याविषयी भगवान श्रीकृष्ण उपदेश करतात. अध्याय पंधरावा, पुरुषोत्तम योग, परमपुरुषाचा योग. स्वतःला भौतिक जगताच्या पाशातून मुक्त करणे आणि श्रीकृष्ण हेच पूर्ण पुरुषोत्तम भगवान आहेत हे समजणे हे वैदिक ज्ञानाचे परम उद्दिष्ट आहे. ज्याला श्रीकृष्णांचे परमस्वरूप कळते तो त्यांना शरण जाऊन त्यांची भक्तिमय सेवा करू लागतो. अध्याय सोळावा, दैवासुर संपद विभाग योग, दैवी आणि आसुरी स्वभाव. यामध्ये शास्त्रांचे नियम उल्लंघन मनाप्रमाणे स्वैर जीव जीवन जगणारे आसुरी गुण असणारे लोक नीचयोनी जन्म घेतात आणि संसारामध्ये अधिकाधिक बांधले जातात. तथापि जे दिव्य गुण संपन्न आहेत, जीवनामध्ये विविध विविध नियमांचे व्यवस्थितपणे पालन करतात, त्यांच्या शास्त्रानुसार आदेशानुसार वागतात, ते क्रमश आध्यात्मिक पूर्णत्व प्राप्त करतात. अध्याय सतरावा, श्रद्धात्रय विभाग योग. हे श्रद्धेचे तीन प्रकार. भौतिक प्रकृतीच्या तीन गुणानुसार तीन प्रकारच्या श्रद्धा असतात. रजोगुणी तथा तमोगुणी श्रद्धा बाळगणाऱ्या पुरुषांना क्षणभंगूर फळे प्राप्त होतात. या उलट सत्वगुणी आणि शास्त्रांच्या आदेशानुसार केलेली कर्म हृदयाचे शुद्धीकरण करत असतात आणि श्रीकृष्णाच्या ठाई शुद्ध शुद्ध तथा भक्ती जागृत करतात. अध्याय अठरावा आहे, त्याचं नाव आहे मोक्ष संन्यास योग. हा शेवटचा अध्याय. यामध्ये गीतेचा निष्कर्ष, वैराग्य आणि मानवी चेतना तथा कर्म यावर प्रकृतीच्या तीन गुणांचा परिणाम याविषयी भगवान श्रीकृष्ण विवेचन करतात. ब्रह्मसाक्षात्कार, भगवद्गीतेचा महिमा, गीतेचा अंतिम निष्कर्ष याविषयी भगवान श्रीकृष्ण उपदेश करतात. सर्वोच्च धर्म म्हणजे भगवान श्रीकृष्णांना सर्वतोभावे तथा भक्तिभावने शरण जाणे होय. शरणागतीची हा स सर्वोच्च मार्ग मनुष्यापासून सर्व पापांपासून मुक्त करून पूर्ण ज्ञान प्रदान करतो आणि श्रीकृष्णांच्या नित्य दिव्य धामात प्रवेश मिळवून देतो.
आता हे जरी भगवद्गीता आता हे सगळे अध्याय आहेत त्यांची ह्या थोडक्यात सार आहे की त्याच्यामध्ये काय काय दिलेलं आहे हे आपण आता ह्या व्हिडिओमध्ये पाहिले. हा फक्त सार आहे, म्हणजे तुम्हाला कल्पना येईल की प्रत्येक अध्यायाचे काय महत्त्व आहे किंवा प्रत्येक अध्याय कशाच्या संबंधित आहे. आणि भगवद्गीता जरी वेगळी जरी प्रकाशित केली असली तरी कसं आहे की याचा सार मुख्यतः महाभारत या संस्कृत महाकाव्यामध्ये आढळतो. जो कोणी भगवद्गीता मनापासून वाचतो त्याला श्रीकृष्ण समजतात. श्रीकृष्ण समजतो म्हणजे पूर्ण त्याला ज्ञान ब्रह्मज्ञान प्राप्त होते. त्याला हे ज्ञान कळते की प्रत्येक ठिकाणी श्रीकृष्णाचं अस्तित्व आहे. प्रत्येक गोष्ट ते त्यांच्यापासून निर्माण होऊन त्यांच्यामध्येच विलीन होते. त्यांच्यापेक्षा कोणीही उच्च नाही. सगळीकडे त्यांची सत्ता आहे आणि आपण फक्त कठपुतली आहोत. आणि आपल्या कर्माचे फळ द्यायचे काम देखील त्यांच्याकडेच आहे. कोणीही त्यांच्यापेक्षा श्रेष्ठ नाही आहे. तसेच कोणतीही केलेली पूजा किंवा काहीही कोणा कोणत्याही देवाची पूजा केली, कोणाही देवाला मानत असाल तर सगळे हे तुम्हाला फक्त सगळं हे फक्त श्रीकृष्णांच्या चरणीच जातं. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. आणि उद्यापासून आपण भगवद्गीतेचा एक एक अध्याय पोस्ट करणे चालू करू. प्लीज तुम्ही जास्तीत जास्त लोकांनी याचा लाभ घ्या आणि चॅनल देखील सपोर्ट करा.